नमस्कार, मी जयेश पठाण, मास्टर ट्रेनर भोकरदन. निवडणुकीच्या ज्या मागे आपण सुरू केलेल्या मालिकेमध्ये आज पुन्हा एका महत्त्वाच्या विषयावर मी आपल्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे जी पोलिंग पार्टी आहे, केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी नंबर 1, मतदान अधिकारी नंबर 2, मतदान अधिकारी नंबर 3 यांच्यासाठी एक मदत म्हणून, त्यांना एक रिमाइंडर म्हणून आपण मतदानाच्या आदल्या दिवशी म्हणजे मतदानाच्या एक दिवस अगोदर आपण कोणकोणती कामे करायची आहेत, ती कामे करत असताना आपल्याकडून एखादी गोष्ट सुटू नये यासाठी मी आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये मतदानाच्या आदल्या दिवशी आपण काय काय कार्य पार पाडायचे आहेत क्रमानुसार त्याविषयी माहिती सांगणार आहे. जर अजूनही आपण माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, ज्यामुळे आपल्याला निवडणुकी संदर्भात सगळ्याच्या सगळे व्हिडिओ एका क्लिपवर आपल्याला माहीत पडतील. चला आपण सुरू करूया. तर मतदानाच्या आदल्या दिवशी सर्वात प्रथम आपण 8 वाजता त्या RO लेव्हलला त्या ठिकाणी मतदान संकलन केंद्र आणि मतदान साहित्य केंद्र जे आहे त्यावर आपण जाऊन आपल्या टीम सोबत आपण सर्वात प्रथम आपले जे काही सहकारी आहेत यांच्यासोबत आपली ऑर्डर जी आहे ती ऑर्डर आपण हस्तगत करणार आहोत. आणि ऑर्डर हस्तगत केल्यानंतर त्या ठिकाणी आपण सर्व जे काही मतदान अधिकारी असतील, त्यानंतर आपल्या महिला भगिनी असतील किंवा आपले जे मतदान अधिकारी नंबर 1, 2, 3 असतील यांनी एकमेकाचे जे काही मोबाईल नंबर आहेत ते एकमेकाला शेअर करायचे आहे. त्यानंतर त्या ठिकाणी जे RO आहेत, झोनल आहेत यांचे सुद्धा संपर्क क्रमांक आपल्या जवळ मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्याला काही गरज पडली तर आपण त्यांना संपर्क साधू शकतो. त्यानंतर आपण पुढचं जे कार्य करायचं आहे की आपल्या जे काही केंद्राचं, आपल्याला जे काही केंद्र अलॉट झालेलं आहे त्या अलॉट झालेल्या केंद्राचं त्या ठिकाणी साहित्य घेण्यासाठी जे काही टेबल त्या ठिकाणी लावलेले असतात साहित्य वितरण केंद्रावर, त्या टेबलावर जाऊन आपण आपल्या केंद्राचं साहित्य हस्तगत करायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला CU मिळेल, म्हणजेच काय कंट्रोल युनिट मिळणार आहे. त्यानंतर जे काही आपल्या सदस्य संख्येनुसार त्या ठिकाणी उमेदवार जे आहेत त्या उमेदवारांच्या संख्येनुसार आपल्याला BU जे आपल्या केंद्रासाठी अलॉट झालेले असणार आहे ते BU संख्येनुसार आपल्याला प्राप्त करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इतर साहित्याची जी काही पिशवी आहे, इतर साहित्याची पिशवी सुद्धा आपल्याला हस्तगत करायची आहे. आणि पंडालमध्ये त्या ठिकाणी बसून आपल्याला सर्व साहित्य आता प्राप्त झाले आहे का याची आपल्याला खात्री करायची आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम एक चेकलिस्ट आपल्याला दिली जाईल आणि त्या चेकलिस्टवर कोणकोणतं साहित्य आपल्याला पुरवलं जाणार आहे याची क्रमानुसार त्या ठिकाणी मांडणी केलेली असते आणि त्यानुसार आपल्याला साहित्य चेक करायचं आहे.
सर्वात प्रथम आपण सीयू आणि बीयू त्या ठिकाणी घेणार आहोत, त्याला आपण नंतर बघणार आहोत. सर्वात प्रथम जे काही साहित्य आपल्याला प्राप्त झालेलं आहे ते साहित्य आपण चेकलिस्टनुसार आपण चेक करणार आहोत. त्यामध्ये सर्व प्रकारचे अहवाल आपल्याला ज्या काही आवश्यक प्रती आहेत त्या प्रतीनुसार प्राप्त झालेल्या आहेत का. त्यानंतर सिलिंग साठी आवश्यक असणारे जे काही सिलिंगचं साहित्य आहे, ज्यामध्ये पेपर सील असेल, स्पेशल टॅग असेल, स्ट्रीप सील असेल, ॲड्रेस टॅग असतील, मेणबत्ती, लाख, हे सर्व साहित्याची नोंद त्या ठिकाणी आपल्या चेकलिस्टमध्ये असणार आहे. त्यानुसार आपण सर्व साहित्य आवश्यक प्रतीनुसार आपल्याला प्राप्त झाले आहे का हे बघायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे काही मतदार याद्या ज्या प्राप्त झालेल्या आहेत त्या मतदार याद्या आपल्याला 3 प्रतीत प्राप्त होणार आहेत. त्या तिन्ही मतदार याद्या आपल्याच केंद्राच्या आहेत का आणि त्या सर्व सारख्या आहेत का हे सुद्धा आपण बघायचं आहे. सर्व साहित्य चेकलिस्टनुसार प्राप्त झाल्यानंतर आता आपण आपल्याला प्राप्त सीयू, बीयू म्हणजे evm जे आहेत evm आता चेक करणार आहोत. सर्वप्रथम त्या ठिकाणी जेव्हा तुम्ही ती उघडणार आहात त्या उघडण्यापूर्वी त्या ठिकाणी एक ॲड्रेस टॅग सीयू ला आणि बीयू ला लागलेला असणार आहे. तो ॲड्रेस टॅग आपल्याच केंद्राचा आहे का, मतदान केंद्राचा क्रमांक, मतदान केंद्राचं नाव, प्रभाग क्रमांक, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चेक करायच्या आहेत. त्यानंतर आपण पुढचं जे कार्य करणार आहोत, आता आपण बीयू आणि सीयू केरिंग केस मधून आपण बाहेर काढणार आहोत. कदाचित केरिंग केस आणि तुमचा जो आतला जो तुमचं जे मशीन आहे त्यांचे क्रमांक एक असू शकतात. एखाद्या वेळी आतमधला नंबर जो असेल तो नंबर आपल्यासाठी महत्वाचा आहे. कदाचित केरिंग केसवरचा आणि आपल्या जे काही आतमध्ये सीयू आणि बीयू आहे यांचे नंबर कदाचित मॅच होणार नाही, त्याला जास्त महत्व देऊ नका. तर आपल्याला जे सीयू आणि बीयू आतमध्ये आपलं मशीन जे आहे आपला प्राप्त आहे त्या मशीनवरचा जो बॅक साईडला जो नंबर असतो तो एम किंवा कोणत्याही सिरीज सुरू होतो तो नंबर आपल्याला आपल्या डायरीमध्ये लिहून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला चेक करायचा आहे. आता सीयू आणि बीयू आपण केरिंग केसमधून बाहेर काढणार आहोत. आता या ठिकाणी महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत किंवा नगर परिषद यांच्यासाठी जे इलेक्शन घेतलं जातं त्यामध्ये आपल्याला फक्त सीयू आणि बीयू असतं, व्हीव्हीपॅट आपल्याला ते पुरवलं जात नाही. म्हणून मी या व्हिडिओमध्ये व्हीव्हीपॅटचा काही उल्लेख करणार नाही. तर सीयू आणि बीयू आपण केरिंग केसमधून बाहेर काढल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचे अनुक्रमांक आपल्या पर्सनल डायरीमध्ये प्रेसाइडिंग ऑफिसरनं आणि क्रमांक 1 न लिहून घेणं गरजेचं आहे. वारंवार आपल्याला त्याची गरज पडणार आहे. त्यांची आपण त्या ठिकाणी नोंद घेतल्यानंतर त्यावर जे काही ॲड्रेस टॅग असणार आहे आतमध्ये सीयू ला आणि बीयू ला आतमध्ये आरओ लेवलला जे सिलिंग केलेलं असतं त्यामध्ये त्यांनी ॲड्रेस टॅग लावलेला असतो, तो सुद्धा आपल्याला चेक करायचा आहे. त्यावर सुद्धा आपल्याला जे यंत्र पुरवलेलं आहे त्यांचे क्रमांक असतात. सर्व जुळल्यानंतर या ठिकाणी आपण आता सीयू ला चेक करणार आहोत. सीयू जेव्हा तुम्ही ओपन कराल, सीयू ओपन केल्या त्या ठिकाणी केरिंग केसमधून बाहेर काढल्यानंतर त्या ठिकाणी सर्वात वरचं जे सेक्शन आहे ते आहे कॅन्डिडेट सेक्शन. ते मात्र सील आहे का हे आपण बघून घ्यायचं आहे. जर ते सील नसेल तर या ठिकाणी आपल्या टेबलवर किंवा आरोच्या ती गोष्ट लक्षात आणून द्यायची आहे. शक्यतो 100% 99.99% असं होत नाही, पण चुकून एखाद्या वेळेस ॲड्रेस टॅग लागलेला नसेल किंवा तसं जर झालं असेल तर आपण त्या ठिकाणी आरो साहेबाच्या लक्षात आणून द्यायचं आहे. शक्यतो असं होत नाही. सीयूचा फक्त आपण या ठिकाणी जे कॅन्डिडेट सेक्शन आहे ते सील असल्याची खात्री करायची आहे. खालचं त्याच्या खालचे जे सेक्शन आहेत म्हणजे रिझल्ट सेक्शन आपल्याला सील नसणार आहे, तो आपल्याला आपल्या बूथवर गेल्यानंतर मॉकपोल झाल्यानंतर तो सील करायचा आहे, त्यामुळे तो तसाच ओपन असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आणखी काय बघणार आहोत आपण सीयूचं, तर सीयूचं आपण जे काही स्विच आहे ते स्विच, त्याच्यानंतर मागचं जे झाकण आहे ते व्यवस्थित लागतं का ते आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्राप्त असणारे बीयू जे संख्येनुसार प्राप्त झाले ते त्या ठिकाणी BU 1, BU 2, BU 3 जे काही असतील ते आपल्याला प्राप्त झाले, त्यांचे सुद्धा आपण केरिंग केसमधून त्यांना बाहेर काढणार आहोत आणि त्याचे सुद्धा अनुक्रमांक आपल्या पर्सनल डायरीमध्ये आपण लिहून ठेवणार आहोत. त्यानंतर बीयू जेव्हा तुम्ही चेक कराल तर बीयू चेक करताना सर्वात प्रथम बीयू चे अनुक्रमांक तुम्ही तुमच्या डायरीमध्ये लिहून घ्यायचे आहेत आणि बीयूचं वरचं सेक्शन म्हणजे वरची बाजू आणि खालची बाजू दोन्ही बाजू बीयूच्या ऍड्रेस टॅगनं आरो लेवलला सील केलेली असते, ते सील आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बीयूचं आणखी काय आपण बघणार आहोत, तर बीयूचं त्या ठिकाणी जे स्लाइड स्विच आहे ते BU 1चं BU 1 वर आहे का, BU 2चं 2 वर आहे का, आणि जर तिसरं पण BU असेल तर BU 3चं 3 नंबरवर त्या ठिकाणी असल्याचं आपल्याला खात्री करायची आहे. कदाचित एखाद्या ठिकाणी BU 4 पण असू शकतात, कारण एका CU ला आपण 4 BU क्रमाने लावू शकतो. शक्यतो त्या ठिकाणी अशी जर शक्यता नसेल तर BU 1, BU 2 जर असेल तर त्या ठिकाणी त्यांचे स्विच आपल्याला स्लाइड स्विच बघून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण दुसरं काय बघणार आहोत, तर BU वर लावलेली जी काही मतपत्रिका आहे ती मतपत्रिका व्यवस्थित नावाच्या समोर त्या ठिकाणी चिन्ह नावाच्या समोर आणि जे काही बटन आहे ते एका सरळ रेषेत असल्याचं आपण खात्री करून घ्यायचे आहे. त्याच्या ज्या काही लाइनिंग आहेत त्या लाइनिंग सुद्धा मॅच होतात का ते आपण बघून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मतपत्रिका ही आपल्याच प्रभागाची आहे का हे सुद्धा आपल्याला प्रकर्षानं प्रेसाइडिंग ऑफिसर आणि इतर सर्व अधिकाऱ्यांनी या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. नाहीतर कदाचित काय होतं की आपण बूथवर जातो आणि त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी मतदान सुरू होण्यापूर्वी आपल्या लक्षात येतं की अरे हे जर प्रभाग आपल्या प्रभागाचं बीयू नाहीच, आणि मग त्यावेळेस आपली तारांबळ उडल्याशिवाय राहत नाही. म्हणून मतपत्रिका आपल्याच प्रभागाची आहे का हे सुद्धा आपण खात्री करायची आहे. त्यानंतर मतपत्रिका लावताना जो क्रम आपल्याला प्रशिक्षणामध्ये सांगितलेला आहे की नगराध्यक्षाची सगळ्यात वर असते, त्याच्यानंतर मग अ जागेची, नंतर ब जागेची, याप्रमाणे तो क्रम आहे का ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. त्याच्यानंतर आपण दुसरं काय बघणार आहोत, तर त्या ठिकाणी जे अनावश्यक बटन जे आहेत, जे काही बटन आहेत जे अनावश्यक बटन म्हणजे ज्याची गरज नाही असे बटन मास्क केले आहे का हे आपल्याला बघायचं आहे. जर ते मास्क नसतील तर आपण ती गोष्ट सुद्धा आरओ लेव्हलला त्या ठिकाणी जे काही अधिकारी असतील त्यांच्या लक्षात आणून द्यावायची आहे. जेवढे काही बीयू तुम्हाला प्राप्त होतील सगळ्या बीयूंचे अनावश्यक बटन मास्क असल्याची खात्री करायची आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात शेवट ज्या ठिकाणी प्रत्येक बीयूचं सगळ्यात शेवटचं जे 16 बटन असतं ते असतं एंड बटन, ते एंड बटन मास्क असल्याची खात्री सुद्धा आपण करून घ्यावायची आहे. जर ते चुकून उघडं राहिलं असेल, ओपन राहिलं असेल, अनमास्क असेल तर ते सुद्धा आपण लक्षात आणून द्यायचं आहे. अशा प्रकारे जर सर्व गोष्टी व्यवस्थित असतील, मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित असतील तर त्या ठिकाणी आता आपण काय करणार आहोत, त्या ठिकाणी कदाचित तुम्हाला CUBU ची जोडणी करण्यासाठी सांगणार नाहीत.
तर त्या ठिकाणी फक्त आपण अशा वेळी सीयूचं जे बटन आहे, जे स्विच आहे ते ऑन करून बॅटरीची त्या ठिकाणी जी टक्केवारी आहे ती हाय असल्याची खात्री करायची आहे आणि पुन्हा स्विच ऑफ करून आपण त्या केरिंग केसमध्ये सीयू जे असेल तर सीयूच्या केरिंग केसमध्ये आणि बीयू आपापल्या केरिंग केसमध्ये ठेवून त्या ठिकाणी पुन्हा आपण त्याला बंद करणार आहोत. आणि सगळं साहित्य या ठिकाणी चेक झाल्यानंतर सगळ्यात शेवटची त्यामध्ये एक गोष्ट बीयूची ऍड करू इच्छितो की त्यामध्ये लाल रंगाचं आणि काळ्या रंगाचे जे काही बीयू ला जी वायर असते, जी 5 मीटरची असते, त्याला त्या ठिकाणी लॅचेस असतात, ते लॅचेस योग्य असल्याचं आपण ते सुद्धा खात्री करून घ्यावायची आहे. एखादं लॅचेस जर तुटलेलं असेल तर लॅचेस त्या ठिकाणी जे काही मास्टर ट्रेनर असतील त्यांच्याकडून ते बसून घ्यायचं आहे. आता आपण अशी कल्पना करूया की आपलं सगळं त्या ठिकाणी व्यवस्थित आहे, आपण त्या ठिकाणी सगळं जे काही आपले बीयू आणि सीयू आहेत ते सगळे ओके आहेत. आता आपण केरिंग केसमध्ये टाकलेलं आहे. आता त्यानंतर पुढचं जे काय आहे, सीयू बीयू ची जोडणी आपण उद्या सकाळी करणार आहोत. सर्व साहित्य आपल्याच केंद्राचं असल्याचं आपण त्या ठिकाणी खात्री सुद्धा केलेली आहे. आता सर्व साहित्य आपण घ्यावायचं आहे, जे काही इतर साहित्य आहे ते पुन्हा जी आपली थैली आहे त्या थैलीमध्ये आपण टाकायचं आहे. जे काही कंपार्टमेंट आहे आपल्या बूथ तयार करण्यासाठी ते कंपार्टमेंट सगळं साहित्य आपण घेऊन आपल्या टीम सोबत, त्यानंतर पोलीस कर्मचारी सोबत घेऊन आपण जे काही वाहन आपल्याला अलॉट झालेलं आहे त्या वाहनामध्ये जाऊन बसणार आहोत. अशा प्रकारे आता आपण तिथून साहित्य घेऊन निघलेलो आहोत. आता जेव्हा आपण आपल्या बूथवर येणार आहोत, बूथवर आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर बूथवर आल्यानंतर आपण सर्वात प्रथम काय करायचं आहे की या ठिकाणी ज्या काही मतदार याद्या आहेत त्या सर्व याद्या सर्वात प्रथम ओपन करायच्या आहेत आणि आपल्या गावातील जे काही मतदार त्या ठिकाणी आपल्या केंद्रावर आपल्याला आपण आल्यानंतर येतात तर त्यामधून 2-3 नावं आपण मुद्दाम त्यांचे वाचायचे आहेत आणि त्या वाचल्यामुळे काय होईल की ही यादी आपल्याच प्रभागाची आहे, आपल्याच बूथची आहे हे आपल्या लक्षात येणार आहेत. तर तुम्हाला त्या 3 याद्या पुरवल्या जातील. त्यानंतर जी काही नोंदवही आहे VM1, ती VM नोंदवही त्यामध्ये जे अनुक्रमांक आहेत ते तुम्हाला छापून दिले असणार आहे आणि जर छापेल नसतील तर ते आपण अनुक्रमांकाने टाकणार आहोत. परंतु कधी कधी एखाद्या वेळी एखादा अनुक्रमांक मिस झालेला असतो तर अशा वेळी सगळे अनुक्रमांक त्या ठिकाणी अनुक्रमांकानुसार आहेत का. त्यानंतर आपल्याला पुरेशा वोटर स्लिप, ज्या वोटर स्लिप त्या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत त्या आपल्या मतदाराच्या संख्ये इतक्या आहेत का याची सुद्धा आपल्याला खात्री करायची आहे. आता हे सर्व आपण बघत असल्यानंतर पुढचं जे काही आहे ते पुढची गोष्ट आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्या रूममध्ये आपलं साहित्य व्यवस्थित ठेवायचं आहे. साहित्य शक्यतो सोडून सर्वांनी कधी त्या ठिकाणी जायचं नाही, तर त्या ठिकाणी कमीत कमी 2 जण त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी आपल्या साहित्याजवळ असल्या पाहिजेत आणि रूमच्या बाहेर चुकूनही साहित्य ठेवू नका, रूममध्ये सुरक्षित साहित्य सर्व ठेवायचं आहे. प्रेसाइडिंग ऑफिसरनं सगळ्यात अगोदर काय करायचं आहे तर सर्वात अगोदर प्रेसाइडिंग ऑफिसरनं आपल्या रूमची पाहणी करायची आहे. ज्या रूममध्ये आपल्याला मतदान आपलं केंद्र तयार करायचं आहे ती रूम आपल्याला स्वतः चेक करायची आहे. तर त्यामध्ये आपण काय चेक करणार आहोत, सर्व भिंती ज्या काय आहेत त्या भिंतीवर कोणत्याही प्रकारचं आक्षेपार्ह चिन्ह तर दिसत नाही, काही माहिती तर लिहिलेलं नाही, कोणाचं एखादं नाव वगैरे तर लिहिलेलं नाही, हे सर्व जर बघायचं, जर असेल तर त्या ठिकाणी कागदाने त्याला आपण झाकून टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण पुढचं काम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे आवश्यक फर्निचर. कारण मतदान केंद्राची रचना करण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला कमीत कमी त्या ठिकाणी टेबल, कमीत कमी आपल्याला 3 जणांना 3 टेबल आणि प्रेसाइडिंग ऑफिसरला 1 टेबल, त्याचप्रमाणे मतदान कक्ष तयार करण्यासाठी आपल्याला 1 टेबल, अशा प्रकारे टेबलाची गरज आपल्याला पडणार आहे. तर आपल्याला आपले बीयू बसतील इतका मोठा कक्ष तयार करण्यासाठी टेबल आहे का, म्हणजेच काय तर पुरेसं फर्निचर आपल्याला प्राप्त आहे का. जर नसेल तर त्या ठिकाणी उपस्थित तलाठी यांच्या कानावरती गोष्ट घालायची आहे आणि त्यांच्याकडून ते साहित्य हस्तगत करून घ्यावायचं आहे. त्यानंतर तुमच्या आवश्यक ज्या गोष्टी आहेत, फॅनची सुविधा आहे का, स्वच्छतागृह त्या ठिकाणी व्यवस्थित आहे का, पाणी आहे का, लाईट आहे का, या सगळ्या गोष्टीची तुम्ही पाहणी करायची आहे. जर नसेल तर झोनल ऑफिसरच्या ती गोष्ट कानावर घालायची आहे. त्यानंतर पुढे आपल्याला आणखी दुसरं कार्य करायचं आहे. त्या ठिकाणी प्रेसाइडिंग ऑफिसर आणि मतदान अधिकारी क्रमांक यांनी त्या ठिकाणी उद्या सकाळी सकाळी आपल्याला जाऊन चुना मारायचा असतो. तर या ठिकाणी चुना मारण्यासाठी त्या ठिकाणी 100 मीटर आणि 200 मीटरची खूण त्या ठिकाणी अंतर आपल्याला माहिती पाहिजे. म्हणून मतदान बूथकडे येणारे जे काही रस्ते असतील त्या संपूर्ण रस्त्यावर 100 मीटर आणि 200 मीटरच्या खुणा करण्यासाठी आताच तुम्ही जाऊन त्या ठिकाणी ती खात्री करायची आहे. म्हणजे उद्या सकाळी सकाळी तुम्हाला 5 वाजता त्या ठिकाणी चुना मारायचा असतो, त्यामुळे त्या ठिकाणी ती खूण करण्यासाठी आताच आपण जाऊन त्याची खात्री करून यावायची आहे. त्याच्यानंतर मॉकपोलची तयारी करण्यासाठी सकाळी सकाळी मॉकपोल आपल्याला घ्यावायचं असतं. तर सगळ्यात शेवटची जी गोष्ट मी तुम्हाला आजच्या दिवशी जी सांगणार आहे मतदानाच्या आदल्या दिवशीची, ती म्हणजे त्या ठिकाणी मॉकपोल करण्यासाठी आपल्याला जे काही प्रतिनिधी आवश्यक असणार आहेत त्या प्रतिनिधींना तुम्ही सूचना द्यावायच्या आहेत. तुम्ही गेल्यानंतर त्या ठिकाणी मतदान प्रतिनिधी येतात, त्यांच्या मार्फत जे कोणी येतील त्यांच्या मार्फत तुम्ही त्यांना सूचना द्यावायची आहे की उद्या सकाळी बरोबर आम्ही 6 वाजता म्हणजे मतदान सुरू होण्यापूर्वीच जे काही आपल्याला वेळ प्रशिक्षणामध्ये सांगितले असेल, जर याच्यामध्ये काही बदल असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ते कन्सिडर करू शकता, परंतु शक्यतो 6 वाजता या ठिकाणी आपल्याला मॉकपोलला सुरुवात करायची असते. म्हणून तुम्ही त्या मतदान प्रतिनिधींना निरोप पाठवा की तुम्ही 6 वाजता बरोबर या ठिकाणी मॉकपोलसाठी हजर राहा, ही सूचना त्यांना द्यावायची आहे. आता ह्या झाल्या आपल्याला त्या दिवशी करावयाची कार्यवाही. त्यानंतर आवश्यक ज्या काही गोष्टी असतील त्या सर्व गोष्टी आपल्याला त्या दुसऱ्या दिवशीच्या तयारी करण्यासाठी ज्या काही आणखी गोष्टी असतील त्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. म्हणजेच काय, जे काही लिफाफे असतील ज्यामध्ये आपल्याला आपण आदल्या दिवशी लिहू शकतो असे लिफाफे आपल्याला जी आवश्यक माहिती आहे ती माहिती जी कॉमन माहिती असते ती माहिती आपण लिहून ठेवू शकतो. तो तो अहवाल त्या त्या पाकिटमध्ये सुद्धा आपण ठेवू शकतो. आणि अशा प्रकारे आजच्या दिवशीची आपण तयारी करायची आहे. फक्त या शेवटच्या मिनिटामध्ये एकच सांगतो की आपण वारंवार सीयू आणि बीयू ची जोडणी करून त्यांना चेक करू नका, ज्यामुळे आपली बॅटरी लो होण्याची शक्यता असते. आणि लवकरात लवकर त्या दिवशी झोपा आणि सकाळी लवकर उठून दुसऱ्या दिवशीची आपली तयारी करायची आहे. आशा आहे की तुम्हाला मतदानाच्या आदल्या दिवशी काय काय तयारी करायची आहे याची या ठिकाणी सगळी माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला ती समजली असेल. आता याच्यानंतर पुढचा जो आपण व्हिडिओ पाहणार आहात त्यामध्ये आपण मतदानाच्या दिवशी आपल्याला काय काय तयारी करायची आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. नक्कीच तुम्ही पहा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर अवश्य करा. धन्यवाद.